अकोट ते पोपटखेड या मार्गाची दुरवस्था दिवसेंदिवस भीषण होत असून नागरिकांना रस्त्यात खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता हेच ओळखता येईना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. नरनाळा महोत्सवानिमित्त जिल्हाधिकारी वर्षा मीना यांच्या प्रस्तावित पाहणी दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शुक्रवारपासून प्रशासनात मोठी धांदल उडाली असून खड्ड्यांमध्ये मुरुम टाकून तात्पुरतं दुरुस्तीचं काम सुरू केलं आहे. या मार्गावरून बहुल आदिवासी भागातील नागरिकांची ये जा सुरू असते. या रस्त्याने PHCतील रुग्ण, अकोटसह इतर ठिकाणी रेफर होणारे पेशंट तसेच गर्भवती महिलांना मोठ्या यातना सहन कराव्या लागत आहेत. शैक्षणिक कारणांसाठी अकोट येथे जाणाऱ्या विद्यार्थ्यांना देखील या खड्ड्यातूनच रोजचा प्रवास करावा लागत असून त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनला आहे. पोपटखेड, शहानूर, मलकापूर, सुकळी, मोहाळा, अकोलखेड, रुधाळी अशा गावातून या मार्गाने प्रवास करणारे नागरिक संभ्रमात आहेत की या रस्त्याच्या दुरुस्तीबाबत संबंधित अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष नेमके किती दिवस सुरू राहणार? अजिंक्य भारत न्यूज करिता प्रतिनिधी धन्नू बायवार.
आज रोजी जिल्हाधिकारी मॅडम यांचा नरनाळा महोत्सवनिमित्त पोपटखेड व शहानूर इथं दौरा होता. त्या दौऱ्यानिमित्त सार्वजनिक बांधकाम विभाग जे आहे त्यांनी मॅडम आल्या म्हणून त्यांनी त्या रस्त्यावर मुरूम वगैरे टाकणं सुरू केलं. आम्ही जेव्हा त्यांना पाठपुरावा करतो की रस्त्याच्या जे खड्डे बुजवण्याबद्दल किंवा रस्त्याबद्दल, तर ते उडवडीचे उत्तर देतात. त्या रस्त्यामुळं जे शाळकरी मुलं आणि जे दवाखान्यात पेशंट वगैरे जातात त्यांना अतिशय म्हणजे खूप यातना भोगाव्या लागतात. तर याकडे कसं ते आज मॅडम आल्या म्हणून त्यांनी खड्डे वगैरे बुजवले, पण याच्या आधी जे समजा रस्ते वगैरे गड्डे पडलेले आहे त्यावर याकडे कोणीच लक्ष देत नाही आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.